तर मग मित्रांनो, डबे में डब्बा आणि डबे में केक और हमारा ससरा लाखों में न करोडो में एक आहे का नाही?
हम्म.
हा. तर श्रावण लवकरच लागणार आहे म्हणून आज रविवार, आज रविवार म्हणजेच आयतं खाण्याचा वार.
नाही, हा आयतं खाण्याचाच वार आहे ना. पुन्हा आता उद्या श्रावण सोमवार लागला, मग श्रावण सोमवार लागला की संपलं, खायला जमत नाही.
हा, तर हे जे आयतं खाण्याचा जे वार असतो आज, तर त्या वाराचं आज पुरेपूर आपण फायदा घेतला आहे.
हां,
मामाला सकाळी सांगितलं, मामा म्हणले बिंदास या, दोन कोंबडे खसकू. मामाने दोन कोंबडे खसकिले आणि आज आमचा आयतं जे खायचं जे आज मनसुबा होता तो मामाने पूर्ण पार पाडलाय. तर मामा, हां, तर मामा धन्यवाद, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि मला मटण प्रेमी करून टाकलं.
आपले घरचेच कोंबडे होते ना. बरं बरं,
कारण लग्नाच्या अगोदर मी काही मटण चिकन जास्त खात नव्हतो, कारण भेटत नव्हतं.
असं थोडं. हम्म.
आणि हे जे सगळं भेटतं हे फुकटात भेटतं, त्याच्यामुळे मला आणखीनच खाव खावं असं वाटतंय. दोन शब्द मा- माझ्याबद्दल बोला ना तुम्ही, तेव्हा मी खातो.
खा ना, मी अजून मारतो तुम्हाला, काय अडचण नाही.
नाही नाही नाही, दोन शब्द दोन शब्द कॅमेऱ्यात बघून बोला माझ्याबद्दल, मी कसं आहे काय सगळं.
जावाई मला बी असा जावाई लाखाच एक भेटलाय की असा चिकन खाणारच भेटलाय आणि त्याला चिकन शिवाय जमत नाही. असला जावाई नंबर एक भेटलाय मला. हप्त्याला दोनदा तीनदा आणावंच लागतंय. असा जावाई आमचा हे आहे. असं सासरवाडीत कुणाला एवढी इज्जत नाही जावायला, पण आपण भरपूर इज्जत देतो त्यांना.
हां, पण मग तुमचं माझ्या प्रेम आहे का नाही?
खा कधी बी म्हटलं. हा, भरपूर प्रेम.
आणि आता अं, श्रावण महिना संपल्याच नंतर दिवाळीच्या टायमाला मला तुम्ही गाडी घेणार का नाही?
हा हा, लय लवकर काय त्याला अडचण आहे.
हां, आता मामा मला गाडी घेणार इथं.
घ्या जरा बोशा घ्या, टाकू का?
घेतो घेतो घेतो, थांबा थांबा थांबा.
नाही नाही, टाकतो ना मी.
कसली गाडी पाहिजे? काय फोर व्हीलर?
फोर व्हीलर हो म्हणलेत ना मामा घेतो म्हणून.
Four wheeler
हा, मोठी गाडी घ्यायची आता, बारक्या गाडीनं काय.
सोयाबीनवर घ्या.
सोयाबीनीचे त्यांचे त्यांचे त्या ह्याचे पेरलेले आणि ते बारदाण्याचेच पैसे फिटत आहेत का नाही, त्यावरच तुम्ही तुमचं गटुडं मांडून बसला. सोयाबीन येऊ फोर व्हीलर घ्यायची आणि हाफ व्हीलर घ्यायची.
बघ आता, बघू, ते आशीर्वाद असतो ते.
ए, घेणार आहेत
झालं तर काय बी होईल, पीक काय जात असतं काय? पाऊस पाणी आलं तर काय बी होतंय अजून. हातात पडतो काय करणार
डाऊन पेमेंट भरणार आहेत ते.
अहो पप्पा, फोर व्हीलरला आठ नऊ लाख लागत येते, काय सोपं आहे काय?
अगं तर मग पाच लाख रुपये डाऊन पेमेंट भरणार ते.
लाग. काय ते फायनल करायचं काही काय असं भरायचे काही काय भेटत नाही काय बाय त्याला काय पुन्हा अजून फेडता येतात पैसे ते.
हा, त्याला काय घ्यायचंच म्हणलं. लोकांचे
महिना बी प- दहा आणि पंधरा हजार येतोय पुन्हा मग
लोकांचे तो लोकांचे तोंडच गप करायचं आम्हाला, आहे का नाही मामा?
हो, काय त्याला आला तर आला. हो,
फोर व्हीलर घेऊन.
हम्म.
मग इथं दारात देतो आपल्या फुलं
हम्म. कसल्या कलरची घ्यायची?
पांढऱ्या ब्लॅक कलरची.
नका ब्लॅक ब्लॅक घेऊ.
बरं, ब्लॅक कलरची द्यायची, चालतंय.
जमते. तुम्ही त्या पप्पाचा खुटा उपटिल्याशिवाय हालूच नका हिताल्या, इथंच राहा सासरवाडीत.
नाही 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 नाही, काय ते
हे बघा बघा, लईच हलकट माणूस आहे. आणखीन काय पाहिजे? सगळं तर आहे ना इथं, तरी नजर कुठं आहे तुमची?
अजून नजर आहेच का दुसरीकडे अजून?
मीठ आण बरं.